आम्हाला एक एक
मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 3 जुलै 2024 रोजीचा तुम्हाला मी नामपूरमधील बैल बाजार दाखवणार आहे. नामपूर हे तालुका सटाणा म्हणजे बागलाण आणि जिल्हा नाशिकमधलं गाव असून हा बाजार दर बुधवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने जातीवंत खिल्लार बैल बघायला भेटेल, ज्यांची शिंगपगडी ही छोटी शिंगपगडी असते मित्रांनो, आणि थोडे बैठकी मापाचे चांगल्या दर्जाचे मित्रांनो बैल वगैरे असतात. मित्रांनो, या बाजारामध्ये जी कामाची गॅरंटी दिली जाते ती गाडी वखर नागर, त्याचबरोबर मित्रांनो ती म्हणजे लोखंडाची बोली दिली जाते असते मित्रांनो. म्हणून या बाजाराच्या किमती बैलांच्या ते इतर बाजाराच्या तुलनेमध्ये थोड्या उच्च किमती असतात मित्रांनो, थोड्या म्हणजे बऱ्यापैकी उच्च असतात. पण जी क्वालिटी मित्रांनो ती देखील जी कवडी क्वालिटी असते म्हणजे 4 दात, 6 दात, करदात या क्वालिटीमध्ये तुम्हाला बैल वगैरे बघायला भेटेल मित्रांनो. तर आजचा बाजार वगैरे आता जवळपास बऱ्यापैकी सीझन इकडचं आवरलं गेलेलं आहे नामपूर बाजाराचं. हा आपला आजचा म्हणजे इकडचा शेवटचा बाजार असा असतो धरून चला. याच्यानंतर नामपूर बाजारात जेव्हा चांगली क्वालिटी येईल तेव्हा व्यापारी वगैरे फोन करतील, तेव्हा मी इकडे येणार आहे. आता सध्या सीझन हे आवरलं गेलेलं आहे. आता माल पहिल्यासारखा आता माल जो पेरणीचा सीझन ते आवरला गेला. आता पोळ्याच्या टाईमला मित्रांनो तुम्हाला मी नामपूर बाजार दाखवणार थोडा पोळ्याच्या 1-2 दिवस अगोदरचा. मित्रांनो, या बाजारामध्ये जी बैलांची जी खरेदी विक्री ही इतर दिवशी जास्त चालत असते बाजाराच्या दिवसापेक्षा. कोणी ना कोणी बाजारामध्ये येत असतात, सगळ्यांच्या दावणी बाजारामध्ये इकडे शेड वगैरे आहेत, या शेडमध्ये बैल वगैरे यांचे असतात. म्हणून केव्हाही कोणीही बैल खरेदी करायला इकडे येत असतात. म्हणून बाजाराच्या दिवशी कमी, इतर दिवशी जास्त बैल विकले जातात. बाकी बाजाराच्या दिवशी तुम्हाला बदलाचे बैल बघायला भेटतील किंवा मग डायरेक्टचा माल जो उरला असतो तो देखील बघायला भेटणार आहे. चला, व्हिडिओ आजचा संपूर्ण बघा. व्हिडिओ आला व्हिडिओ लाईक करा, तुमच्याकडे कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी तो शेतकरी हा सौदा झालेला आहे. देणारे शेतकरी होते, घेणारे शेतकरी होते. पुढे आणणार तुम्ही कुठले तुम्ही घेणारे?
कासारे, साक्री तालुका, मालपूर कासारे.
कासारे, साक्री तालुका, मालपूर कासारे. दादा देणारे
गोंदूर गोंदूर.
गोंदूर. ओके, केवढ्यात घेतले तुम्ही आधी?
1,51,000 रुपये.
1,51,000 रुपये. अच्छा, आता सगळी गॅरंटी वगैरे?
सगळी गॅरंटी घेतली त्यांनी.
सगळी गॅरंटी. पेमेंटचं कसं तुमचं आता?
15 दिवसात मग पैसे पुरे द्यायचे ना.
15 दिवसात. चालेल, ठीक. काय नाव आपलं?
एटी दादा, एटी दादा कासारे, त्यांच्याबरोबर सतीश दादा.
किती दादा? चालेल, ठीक. ओके.
ललित भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आज आपल्याकडे?
कमी आहे बैल आज.
कमीत का?
7-8च बैल आहे.
7-8 बैल आहे का? काय ऑफर यांचीवाली?
त्यांचे सांगायला 1,05,000.
1,05,000. दाताला कसे ते?
दाताला आता झालेले कडदात.
करतात करतात. कामाची बोली सगळी?
कामाचे सगळे बोलले. ते 6 दात, एक 6 दात, एक कडदात येतो.
ते 6 दात करतात का? काय सांगता त्यांचं आता?
त्यांची 1.25.
1.25 का? लोखंडाची बोली?
लोखंडाची.
काय ऑफर यांचीवाली?
1,25,000.
1,25,000 का? त्याची एक पाच एक
तिकडे तर 6 दाताच्या गुन्ह्या करतोय आणि आता जुळलाय.
आता तुला आहे का?
ओढ हळूहळू, ओढ इकडे जाऊ दे, हळूहळू हळूहळू. ए, नका नका नका, ए, यार, ए.
मित्रांनो, हे ललित भाऊची धावण आहे. ते भुरे नाही का आपले मग भुरे? ललित भाऊ, अ भाऊ ये.
हा, एक आहे, 6 दात.
हा 6 दात आहे का?
हा, याचे 65,000.
याचं काय सांगता? 65 का? अच्छा, ये
आणि यांचे 1 लाख रुपये.
यांचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
दादाला किती?
दाताला 6-6 दात. हा,
6-6 ते. बाजार आवरला का तुमचा आता? सीझन सीझन आवरला का आता?
नाही हजारावर गिऱ्हाईक अजून महिन्यात पोळ्याचं पेरणीच्या वेळेस जरा लवकर कोळपणी बिळपणी बेला पडायची
आता केव्हा लागेल सीझन? पोळ्याच्या वेळेस का? अच्छा अच्छा. केव्हा अजून येते का? अजून 1-1.5 महिन्यानंतर का?
हा, 1-1.5 महिना.
आता 1-1.5 महिने बाजार थोडे थंड असतील का?
8-10 दिवस राहतील.
अच्छा अच्छा. दिले का भाऊ?
दिले दिले.
चारी?
हा, चारी दिले, हा, एक दिला पाच.
हा, पाचवा पण दिला. कोणी घेणार आहे?
एका इथं येत नाही घेणार.
या ना पुढे, या ना, या लवकर या.
ओ जगाला घेता रावळगावला बोला, रावळगावला बोला इकडे.
मित्रांनो, ललित भाऊ यांनी आता 5 बैल विकलेले आहेत. मित्रांनो, या 2 जोड्या, त्याचबरोबर तिकडे एक मागे एक बैल तो देखील दिला गेलेला आहे. तुम्ही सफेद जोडीवाले कुठले घेणार आहे? सोनपूर तालुका सटाणा. केवढ्यात घेतली जोड तुम्ही ती? 1.5ची. काय नाव तुमचं? शरद भाऊ जाधव. ओके. ही कुठली घेणार आहे?
रावळगाव.
रावळगाव, तालुका मालेगाव. केवढ्यात घेतली जोड? 90ला घेतली. काय नाव घेणाऱ्यांचं? घेणाऱ्यांचं नाव सांगा.
जगन्नाथ नामदेव बच्चा.
जगन्नाथ नामदेव बच्छाव. केवढ्यात घेतली?
90,000.
90,000ला. ओके. त्याच्यानंतर इकडची जोड कोण घेतली?
या लवकर, कोण इथले? मित्रांनो, 3 जोड्या म्हणजे 6 बैलांचा सौदा झालेला आहे. कुठल्या तुम्ही घेणार आहे? साखरी दाडणे का? केवढ्या घेतली? 90,000ला. ओके. मित्रांनो, ललित भाऊ यांनी आता या 6 बैला दिलेले आहेत. या असे समोर येऊन जा, सगळे सगळे फोटो काढून घेतो. मित्रांनो, बबलू भाऊ बदाने यांची दावण आहे. बबलू भाऊ नमस्कार. किती आहेत आपल्याकडे?
आहे 6-7 बैल.
7-8 बैल आहे का? आवरला काय सीझन तुमच्या बाजारातून?
हा सीझन जरा डाऊन आहे आता.
अच्छा, काय किंमत सांगता?
त्यांचे सांगायला 1.25, दोन्ही 6-7 8 घे पुढे.
1.25, दोघी 6-7 8, गावरान खिल्लार. हा, कामाची बोली हो
हा गावरान. हा सगळ्या कामाची बोलले दोन्ही खांदे.
दोघी खांदी, गाडी वखर नागर लोखंड जे असेल समजा कामाची बोली.
हा समजा समजा कामाची.
गरीब का एकदम? घ्या पुढे घ्या. इकडे हा 6 दात. काय ऑफर
ते सांगायला 5 होते.
सांगा? 5 कामाची बोली सगळं असं.
समजा हा समजा कामाला समजा.
इकडे एकटा आहे का आपण?
हा बी 6-7 ऐकला का?
हा बस 6 दात. याचं काय सांगता?
ते सांगाल 45.
सांगायला 45. ओके.
हा बी 6
हा 20 आहे. याचं काय सांगता?
61.
61.
कामाची गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी. आंडू का कैशी मारली ना?
आंडू आहे अजून.
आंडू वाटतं ना. अच्छा, याचं ये 55.
त्याचे 55. पुरा झाला तो आता.
पुरा झाला का?
हा सगळे बोलले.
सगळी बोलूया
हे दोन्ही 6-7 8.
दोघी 6-7. मित्रांनो, आजचा बाजार फक्त एवढा भरलेला आहे, पाहिजे तसा खास बाजार नाही आजचा, पण ठीक आहे. बदलायचे पहिले वाटते.
नाही नाही, बदलायचं नाही.
हो 100%.
विचारा काय किंमत नाही.
भाऊ काय ऑफर यांची वाली? 1.41. दाताला पूर्ण का? अच्छा, कामाची गॅरंटी सगळी. मित्रांनो, महेश भाऊ मोरे यांची दावण आहे. दावणीवरती एकच जोडी. भाऊ एकच जोडी आज.
मित्रांनो, बैल बघा, एक नंबर क्वालिटीचे. हा तर भाऊ, एक काय दोन बैल आहे का आज?
हा, दोनच आहे ना आज.
का बरं असं?
घरी बैल इकले आठ.
घरी विकले आठ बैल?
आठ बैल.
कधी येते का मालगाडी?
रविवारी येल होते, सोमवारीच दिले, सोमवार मंगळवारी.
हा का? आता यांचं कसं काय?
यांचं आता हे दोन घरचे दोन लावेले, पण त्यांचे जे सांगायला आहे 45,000 रुपये.
त्याचे 45.
याचे 75.
याचे 75. हा दाताला किती?
सहा.
सहा. तो?
हा. तो पुरा होऊन जायला.
पुरावून जाईल.
हा.
चालेल, ठीक आहे.